जगण्याची जिद्द असेल तर माणूस कुठूनही परत येतो. मासेमारी करण्यासाठी समुद्रात गेलेलं जहाज आणि अचानक वादळ काय आलं आणि वादळाने होत्याचं नव्हतं झालं. सर्व सहकारी वाहून गेले आणि त्यातला एक रवींद्रनाथ पाच दिवस समुद्रात एकटा पोहत राहिला. ना खाणं ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. तेव्हा पा जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यूजवळ होता, पण त्याची हिंमत त्याच्यापेक्षा जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे सहाशे किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुंबिया बेटाजवळ एम व्ही जवाद नावाचा एक जहाज जात होता. जहाजाच्या कॅप्टनने दूरवरून समुद्रात काही हलताना पाहिलं आणि नीट पाहिलं, कुणीतरी माणूस पवत होता आणि कॅप्टनने तात्काळ लाईफ जॉकेट फेकलं, पण ते रवींद्रपर्यंत पोहोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, माणूस आणि माणसाला वाचवणं गरजेचं आहे. हा माणूस बघितलं तर सहाशे किलोमीटर समुद्रामध्ये पोहत आपला जीवाचं जीव वाचवण्यासाठी तो पोहत राहिला आणि शेवटी कुठेतरी यश आलं. आणि ह्या मा व्यक्तीच्या रवींद्रजींच्या हिमतीला सलाम आहे. कारण मासेमारी करत असताना समुद्र काही नवा नाही, समुद्र मच्छीमारांचा मित्र आहे आणि समुद्रातून पोहत सहाशे किलोमीटर येणं ही जोक नाही बांधवांनो. आज सर्वत्र भारतभर या गोष्टीचं कौतुक केलं जात आहे, त्यांचा त्यांना सलाम केला जातो त्यांच्या या जिद्दीला. आणि हा व्हिडिओ सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर जगभर व्हायरल होताना पाहायला मिळतो आहे. रवींद्रजी यांच्यात असलेली ही जिद्द आणि त्यांच्या जिद्दीला, सलामीला सर्वांचा सलाम आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहू शकता त्यांचे झालेले हाल आणि शेवटी त्यांच्या हातावरचं म्हणजे समुद्राच्या पाण्याने सुरकुत्यासुद्धा पडलेल्या आहेत. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करा.